नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आरक्षणाचं राजकारण पेटतंय का? एक मोठी आणि खळबळजनक बातमी. banjara समाजाच्या एस टी आरक्षण मागणीस विरोध दर्शवत सुरेश धनवेंनी दिली सरकारला जाहीर धमकी. banjara समाजाला एस टी आरक्षण दिल्यास मानवहानी झाल्यास सरकार जबाबदार. मानवहानी करण्याची सुरेश धनवेंची जाहीर चिथावणी. उठ banjara जागा हो, एस टी आरक्षणाचा धागा हो, सकल banjara आरक्षण कृती समितीने हाक देताच भारतीय aadiwasi पॅंथर संघटनेने केला विरोध. नेमका जागा कोण झाला? उलटसुलट चर्चेला उधाण. सविस्तर वृत्त. मुंबई येथे मराठा आरक्षण आंदोलनाने जोर धरला आणि हे आंदोलन शमविण्यासाठी आंदोलकांच्या पाच मागण्या मान्य करत दोन मागण्यांसाठी वेळ मागणारा अध्यादेश राज्य सरकारने काढला. मराठा समाजाने चालवलेले आंदोलन सोडविले. राज्य सरकारने ह्या अध्यादेशात हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण देण्याची तयारी दर्शवली आणि तोच धागा पकडत हैदराबाद गॅजेटमध्ये banjara समाज हा एस टी म्हणजेच अनुसूचित जमाती प्रवर्गात असल्याने आणि देशात इतर राज्यात banjara समाज एस टी प्रवर्गात असल्याने तोच निकष आमच्यासाठीही लावून महाराष्ट्रात banjara समाजाला एस टी आरक्षण द्या म्हणून सकल banjara आरक्षण कृती समितीने संवैधानिक मार्गाने मागणी मागण्याकरिता उठ banjara जागा हो, एस टी आरक्षणाचा धागा हो अशी हाक दिली होती. ह्या हाकेनंतर ठिकठिकाणी banjara समाजाच्या वतीने बैठका, सभा झाल्यात, परंतु ह्या हाकेनंतर खरोखर किती banjara समाज जागा झाला हा संशोधनाचा विषय आहे. किंबहुना ही हाक ऐकून भारतीय aadiwasi पॅंथर संघटना मात्र खडबडून जागी झाली आणि आज pusadच्या उपविभागीय अधिकारी मार्फत महाराष्ट्राच्या राज्यपालांना निवेदन देण्यात आले. banjara समाज तसेच इतर कोणत्याही जातींचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्याच्या मागणीस विरोध करण्याबाबत अशा आशयाचे निवेदन देण्यात आले.
बंजारा समाजाच्या मागणीला विरोध करणारे निवेदन देतेवेळी भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवीदास डाखोरे, जिल्हा सचिव रंगराव व्यवहारे, ॲडव्होकेट किशन कोटुळे, सुरेश धनवे, आतिश वाघमारे, पंकज वंजारे, दिलीप चिरमाडे, बिरसा ब्रिगेडचे पांडुरंग व्यवहारे, गजानन उघडे, नाना बेलेसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज नऊ नऊ दोन हजार पंचवीसला pusad तालुक्यातल्या सकल समाजा आदिवासी समाजाच्या वतीने माननीय उपविभागीय महसूल अधिकारी pusad यांना आम्ही एक निवेदन देत आहोत. यांच्यामार्फत महामहिम महामहिम राज्यपाल महा महोदय यांच्यापर्यंत आमचं हे निवेदन पोहोचवण्याची आम्ही हे विनंती केलेली आहे. विषय असा आहे की काही दिवसापासून महाराष्ट्रातला banjara समाज अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामध्ये प्रवेश करण्याची मागणी धरतो करतो आहे. आधार एक आहे की हैदराबादचं जे काय बजेट आहे, हे गॅजेट आहे, त्या गॅजेटमध्ये तत्कालीन इंग्रजी सरकारनं जे काही सर्व्हे केलेलं आहे त्या गॅजेटमध्ये हैदराबादच्या संस्थानाच्या अंतर्गत जे banjara समाज येत होता तो banjara समाज हैदराबाद संस्थांच्या अंतर्गतमध्ये एस टीमध्ये टाकलेला आहे. त्याचा आधार घेऊन महाराष्ट्रातले सुद्धा banjara समाजाचे नेते, banjara समाजाचे कार्यकर्ते, banjara समाजातली महाराष्ट्रातली banjara समाजाची अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामध्ये आम्हाला समाविष्ट करा अशी मागणी करत आहेत. ते बेकायदेशीर आहे, चुकीचे आहे, असंवैधानिक आहे. कारण हैदराबादचं जे गॅजेट आहे ते गॅजेट काही संविधानामध्ये राज्यघटनेमध्ये जे म्हणजे मार्गदर्शक तत्व आणि कलमा असतात तसा तो विषय नाही आहे. ते गॅजेटमध्ये नेमकं असतं काय की तत्कालीन इंग्रजी सरकारनं हैदराबाद संस्थानाच्या अंतर्गत किती झाडं आहेत, किती प्राणी आहेत, किती माणसं आहेत, कोण्या धर्माचे आहेत, कोण्या जातीचे आहेत, नदी किती आहेत, ह्या सगळ्या गोष्टी, बिल्डिंगा किती आहेत, तळे किती आहेत, ध धरणं किती आहेत, हे सगळं इतंभूत माहिती असणारं एक दस्तऐवज, ऐतिहासिक दस्तऐवज म्हणजे ते बज गॅजेट आहे. आता त्या गॅजेटचा आणि त्या कायद्याचा त्या त्याचा काय संबंध आहे? पण ते गॅजेट आता ते मराठा आणि कुणब्यांच्या या भानगडीत आम्ही पडत नाही. मुख्यमंत्र्यांनी ते गॅजेट लागू करून कुणब्यांना आरक्षण देण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी कारवाई सुरू झाली. त्याचा आधार घेऊन महाराष्ट्रातला banjara समाज आमचा जो बांधव आहे त्यांनीसुद्धा अनुसूचित जमातीचं आरक्षण मागितलेलं आहे. बेकायदेशीर आहे, असंवैधानिक आहेत, अनाठाई त्यांची ती मागणी आहे. आणि म्हणून आमची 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 विनंती राज्यपाल महोदयाला आहे की यदा कदाचित भविष्यात चुकूनही जर या सरकारनं जर banjara समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर फार मोठं आंदोलन महाराष्ट्रावर आदिवासी समाज करेल.
आणि मग पुढे होणाऱ्या जे काही त्यांच्या भौतिक नुकसान असेल, नैसर्गिक नुकसान असेल, मानवी नुकसान जे काय असेल, जे काय असेल ते त्याला आमचा आदिवासी समाज जबाबदार राहणार नाही. जर banjara समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर फार मोठं आंदोलन महाराष्ट्रावर आदिवासी समाज करेल. आणि मग पुढे होणाऱ्या जे काही त्यांच्या भौतिक नुकसान असेल, नैसर्गिक नुकसान असेल, मानवी नुकसान जे मानवी नुकसान जे काय असेल, जे काय असेल ते त्याला आमचा आदिवासी समाज जबाबदार राहणार नाही. हे कळवण्यासाठी या गोष्टीचा अत्यंत गांभीर्यानं सरकारनं विचार करावा. याच्यासाठी म्हणून माननीय एस डी ओ साहेबांच्या माध्यमातून आम्ही महामहिम राज्यपालांना आज या ठिकाणी आदिवासी समाजाच्या वतीने निवेदन देतो.
उपविभागीय अधिकारी pusad यांना निवेदन दिल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेचे महाराष्ट्र राज्य सल्लागार सुरेश धनवे यांनी banjara समाजाच्या एस टी आरक्षण मागणीस विरोध दर्शवत सरकारला जाहीर धमकी दिली. सरकारने banjara समाजाला एस टी आरक्षण दिल्यास आदिवासी समाज तीव्र आंदोलन छेडेल. या आंदोलनात इतर हानीबरोबरच मानवहानी झाल्यास त्याला सरकार जबाबदार राहील अशी जाहीर चेतावणीही दिली. या धमकीकडे सरकार आणि banjara समाज कसे बघते हे येणारा काळ ठरवेल. सकल banjara समाज आरक्षण कृती समितीने दिलेल्या उठ banjara जागा हो, एस टी आरक्षणाचा धागा हो या हाकेने किती समाज जागा होतो ह्याकडे तर सर्वांचे लक्ष लागलेच आहे. मात्र banjara समाजाने एक होण्यासाठी नुसती एक हाक दिली, त्यावर सुरेश धनवेंनी सरळ सरळ मानवहानी करण्याची धमकीच सरकारला देऊन टाकली.
अध्यक्ष, yavatmal जिल्हा. आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदिवासीमध्ये जे banjara समाज घुसखोरीचा प्रयत्न करत आहे त्या संदर्भानं एस डी ओ साहेबांच्या अंतर्गत निवेदन देण्यात येत आहे. आणि घटनेच्या कलम तेरानुसार बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये नमूद केलेलं आहे की एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचे कायदे रद्दबादल करण्यात येतील आणि हा जो हैदराबाद गॅझेट आहे हे एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचाच आहे आणि घटनेच्या कलम तेरानुसार हा कायदा रद्दबादल ठरलेला आहे. आणि म्हणून त्यानुसार कोणत्याही प्रकारे banjara किंवा कोण्याही जमातीला आदिवासीमध्ये घेण्याचा कोणताही अधिकार संसदेला किंवा लोकसभेला देखील नाही. आणि म्हणून तसं जर कोणत्याही प्रकारे banjara समाजाला, तेही आमचे बांधव आहेत, पण जर त्यांना त्या गॅझेटनुसार आदिवासी संवर्गामध्ये घेण्याचा प्रयत्न केल्यास ते बेकायदेशीर होईल आणि या घेत तरी देखील घेतल्यास पूर्ण महाराष्ट्र आणि देशभर राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, आदिवासी पॅन्थर, आदिवासीच्या सर्व संघटनाच्या मार्फत राष्ट्रीय पातळीवर आंदोलन करण्यात येईल.
ह्या धमकीकडे प्रशासन कोणत्या नजरेने बघते हेही बघावे लागेल. तर banjara समाजाला aarakshan न देण्यासाठी दिलेल्या सुरेश धनवेंच्या धमकीला banjara समाजातील संघटना काय उत्तर देतात याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे.